उन्हाळा सुरू आहे तर बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरी रोजच्या रोज दही लावलं जातं. आज मी इथे मातीच्या भांड्यामध्ये दही लावलं आहे, त्याच्यामुळे दह्याची चव आणि टेक्स्चर अप्रतिम असं येतं. तर माझ्याकडे मातीचं भांडं नव्हतं, मला एक घ्यायचंच होतं. इथे मी मीशोवरून हे मातीचं भांडं मागवलेलं आहे. अतिशय सुंदर क्वालिटी आहे आणि याच्यावरती एक छोटंसं झाकण पण आहे. जर तुम्हाला हे मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा हे मातीचं भांडं असंच डायरेक्ट मी वापरणार नाही आहे, तर सगळ्यात आधी हे मातीचं भांडं एक 4-5 तासासाठी मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे किंवा रात्रभर भिजवलं तरी चालेल. 4-5 तास हे मातीचं भांडं आणि त्याच्यावरचं झाकण मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. नंतर हे पाण्यातून काढायचं आणि एका सॉफ्ट स्क्रबनी थोडंसं चोळून काढायचं, म्हणजे त्यामध्ये आत माती किंवा धूळ असेल तर ती निघून जाते. स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचं आणि आता मी हे चांगलं कोरडं करून घेते कापडाने. यामध्ये मी दही लावणार आहे आणि घरी लावलेल्या दह्यापासून 2 प्रकारचे आपण आज थंडगार असे ताक कसं बनवायचं ते बघणार आहे. हे भांडं मी चांगलं कोरडं करून घेतलं. आता इथे मी अर्धा लिटर दूध गरम व्हायला ठेवते. फुल क्रीम दूध घेतलेलं आहे मी इथे. दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत हे जे आपण मातीचं भांडं घेतलंय याला दह्याचं विरजण लावून घ्यायचं आहे. एक चमचा मी विरजण घेते आणि या भांड्याला सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून घेते. दुधाला उकळी आली आहे, गॅस बंद केला आहे मी आणि आता हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे, अजिबात कडक गरम नसलं पाहिजे. इथे दह्याचं विरजण लावून भांडं तयार झालंय. दूध अगदी कोमट झालंय, हाताला सोसेल किंवा अगदीच कोमट आहे ते यामध्ये घालते मी. यातली साय मी घालणार नाहीये. जर तुम्हाला मलाईदार दही बनवायचं असेल तर याची पूर्ण साय तुम्ही यामध्ये घालू शकता. मला आवडत नाही त्यामुळे साय वेगळी काढली आहे मी आणि फक्त दूध यामध्ये घातलंय. आता हे सगळं थोडंसं मी मिक्स करून घेते चमच्याने. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे दही तयार होण्यासाठी रात्रभर मी बाजूला ठेवतेय. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते दही अगदी छान घट्ट असं लागलंय. बऱ्याचदा आपण जेव्हा दूध गरम व्हायला ठेवतो दही लावण्यासाठी तर त्या दुधामध्ये पिशवीतून दूध ओतल्यानंतर परत आपण त्यामध्ये पाणी घालून ते त्या दुधामध्ये घालतो, त्याच्यामुळे देखील हे दही आहे ते घट्ट बनत नाही, त्यामध्ये पाणी तयार होतं. इथे पाहताय तुम्ही अप्रतिम मस्त दाटसर घट्ट असं हे दही तयार झाले आणि हे दही काढल्यानंतर देखील त्यामध्ये पाणी शिल्लक नाहीये, तुम्ही पाहू शकताय.
दही एकदा तयार झालं की जास्ती वेळ बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर ते आंबट होतं. आता याच दह्यापासून 2 प्रकारचे मी इथे थंडगार असं ताक बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी बीटची साल काढून छोटे तुकडे मी यामध्ये घातलेले आहेत. 2 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, अगदी थोडासा मिरचीचा तुकडा, अर्धा चमचा जिरे, जिरे पूडऐवजी जिरे यामध्ये घालून बघा छान चव येते. अर्धा चमचा काळं मीठ, थोडासा चाट मसाला मी यामध्ये घातलाय, साधं मीठ यामध्ये घातलंय थोडंसं. आता बनवलेले जे आपण दही आहे ते 2 मोठे चमचे यामध्ये घालायचे आहे. छान दाटसर असं दही आहे. पहिल्यांदा हे असंच फिरवून घ्यायचं, आत्ता मी यामध्ये पाणी घालत नाही. आणि बीटचे छोटे छोटे तुकडे घालायचे म्हणजे ते लगेच बारीक होतात. आता हे मी मिक्सरला फिरवून घेतेय आणि थोडंसं मिक्सरला फिरवलं की मग यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आणि परत थोडंसं हे अजून एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे हे छान एकजीव होतं. 1 ग्लास मी पाणी घातलं आणि परत एकदा हे मी मिक्सरला फिरवून घेतेय. मस्त असं हे बीटरूटचं आपलं ताक तयार झालंय. दुसऱ्या पद्धतीचं मी इथे ताक बनवतेय. कोथिंबीर, पुदिना घेतलाय, स्वच्छ दोन्ही धुवून घ्यायचं. मिरचीचा तुकडा घातलेला आहे, जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा, काळं मीठ, चाट मसाला आणि साधं मीठ घातलेलं आहे. 2 कढीपत्त्याची पानं घालायची. आता यामध्ये हे दही घालायचं आहे. 2 मोठे चमचे दही घातलं. हे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी न घालता असंच आधी फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यानंतर परत त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. दुसऱ्या पद्धतीचं हे आपलं मस्त थंडगार पुदिना कोथिंबीरीचं ताक तयार झाले. दोन्ही पद्धतीचं हे ताक तयार झालंय. तुम्हाला हवं तर गाळून घेऊ शकता, असंच घेऊ शकता. अप्रतिम चवीचं हे आपलं बीटचं ताक आणि पुदिन्याचं रिफ्रेशिंग असं ताक तयार झालंय. मला या दोन्हीपैकी बीटचं ताक जास्ती आवडलं. तुम्हाला कुठलं आवडलं कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.